राष्ट्रवादीचे नेते आणि तत्कालीन कृषी मंत्री Manikrao Kokate विधानसभेत रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यावरून राज्यभरात संतापाचं वातावरण निर्माण झालं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare लातूर दौऱ्यावर असताना त्यावेळी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंना एक निवेदन दिलं. त्यावेळी निषेध म्हणून या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंसमोर पत्ते उडवले. तेव्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी यावरून छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. चव्हाण यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगेंना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. वीस जुलैला ही घटना घडल्यानंतर एकवीस जुलैला अजित पवारांनी सूरज चव्हाण यांच्या पदाचा राजीनामा घेतला. पण ह्या घटनेला एक महिना पूर्ण होण्याआधीच सूरज चव्हाण यांना पक्षात बढती मिळाली. तेरा ऑगस्टला सूरज चव्हाण यांना थेट पक्षाचे प्रदेश सरचिटणीस म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. यामुळं आता पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. तटकरेंनी हा निर्णय पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत घेण्यात आल्याचं सांगितलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवारांनी आपल्याला याबद्दल काही माहिती नसल्याची प्रतिक्रिया दिली. यावरून सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी यावरून एक वेगळाच मुद्दा मांडलाय. अजितदादांच्या पक्षात दोन गट असून दुसरा भाजपप्रेमी गट अजितदादांच्या प्रतिमेला धक्का देण्याचं काम करत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. यावरून आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत अंतर्गत राजकारण सुरू असल्याची चर्चा व्हायला लागली आहे. रोहित पवारांनी केलेला आरोप काय आणि त्यावरून होणाऱ्या चर्चा काय? अजित पवारांच्या राष्ट्रवादीत खरंच भाजपचा गट ॲक्टिव्ह आहे का? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तेरा ऑगस्टला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare, पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ, मंत्री अदिती तटकरे, नवाब मलिक अशा नेत्यांच्या उपस्थितीत सूरज चव्हाण यांना पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस पदाचं नियुक्तीपत्र देण्यात आलं. खरं तर वीस जुलैला झालेल्या मारहाण प्रकरणानंतर सूरज चव्हाण यांना सगळ्याच पदांवरून हटवण्यात आलं होतं. पण त्याला महिना पूर्ण व्हायच्या आधीच सूरज चव्हाण यांना पक्षात बढती मिळाली. यावरून विरोधकांनी टीका केली. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगेंनी तीव्र संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या पोरांवर हल्ले करणाऱ्या नेत्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रमोशन होतं, असा मेसेज सुनील तटकरेंनी आज महाराष्ट्राला दिलाय. ज्या राष्ट्रवादीच्या गुंडानं आमच्यावर हल्ला केला त्याला आता बक्षीस म्हणून तटकरेंनी पदोन्नती दिली आहे. आता तटकरेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं, त्यांच्या एवढी जातीयवादी व्यक्ती महाराष्ट्रात असू शकत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया घाडगेंनी दिली. यावर तटकरेंनी सुद्धा आपली बाजू मांडली. मारहाणीच्या घटनेचा मी निषेध व्यक्त केला होता. त्यानंतर चव्हाण यांना जी शिक्षा द्यायची होती ती सुद्धा पक्षानं दिली. सूरज चव्हाण गेल्या अनेक वर्षांपासून पक्ष संघटनेत काम करतात, हे लक्षात घेऊन पक्षाच्या कोर कमिटीनं सूरज चव्हाण यांच्यावर पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक दिली आहे, असं तटकरे म्हणाले. धक्कादायक गोष्ट म्हणजे याबद्दल राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवारांना माध्यमांनी प्रश्न विचारला तेव्हा मला ती गोष्ट माहिती नाही, मी त्या बैठकीला नव्हतो, मी त्याबद्दलची माहिती घेतो, मला त्यावेळेस जे खटकलं मी त्याबद्दलचा निर्णय घेतला, ज्या गोष्टी मला खटकतात त्याबाबत मी तडकाफडकी निर्णय घेत असतो, असं अजित पवारांनी म्हटलं. त्यामुळं अजित पवारांना डावलून इतका मोठा निर्णय घेण्यात आला का, अशाही चर्चा सुरू झाल्या. सूरज चव्हाणांच्या नियुक्तीवरून शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत एक वेगळा संशय व्यक्त केला. अजितदादांच्या पक्षात दोन गट असून दुसरा भाजपप्रेमी गट जाणून बुजून अजितदादांची प्रतिमा खराब करण्यासाठी कार्यरत असतो. शब्दाला पक्का या अजितदादांच्या प्रतिमेला धक्का देण्यासाठी ही वादग्रस्त नियुक्ती केली गेली अशा चर्चा आहेत. मारहाण करताना फ्रॅक्चर झालेल्या हातावरील प्लॅस्टरचा पट्टा निघण्याच्या आतच प्रमोशन केलं. नियुक्ती करणाऱ्याच्या हिमतीला दाद द्यावी लागेल अशी खोचक टीका रोहित पवारांनी केली. तसंच पत्रकार परिषद घेत त्यांनी दादांचा पक्ष कोकणातला एक नेता हायजॅक करत असल्याचं विधानही केलं. ह्यामुळं चर्चांना चांगलंच उधाण आलं. आता सूरज चव्हाण यांच्या नियुक्तीवरून राष्ट्रवादीत दोन गट असल्याचे आरोप होणं आणि एक गट भाजप प्रो असून तो अजितदादांना डॅमेज करण्याचं काम करतोय या आरोपांमागची कारणं काय ते बघूयात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सध्या महायुतीसोबत सत्तेत आहे, पण गेल्या सात आठ महिन्यातली स्थिती बघितली तर सत्तेत असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्रीच सर्वाधिक डॅमेज झाल्याची चर्चा आहे. सगळ्यात आधी संतोष देशमुख हत्या प्रकरणात गंभीर आरोप झाल्यानंतर वाल्मिक कराडचे आका म्हणून धनंजय मुंडे टार्गेट झाले. तसं पाहायला गेलं तर मंत्रिमंडळ विस्ताराआधीच या प्रकरणात मुंडेंचं नाव येत असल्यामुळं पक्षाकडून त्यांना मंत्रिपद दिलं जाणार नाही अशी चिन्ह होती. पण अखेरच्या क्षणी मुंडेंना फोन गेला आणि ते मंत्री झाले. तेव्हा त्यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आग्रही असल्याचं बोललं गेलं होतं. पण ज्यावेळी मुंडेंवरचे आरोप वाढायला लागले तेव्हा फडणवीसांनी मुंडेंच्या राजीनाम्याबाबत त्यांच्या पक्षाचे प्रमुख अजित पवारांची भूमिका हीच अधिकृत भूमिका असेल असं सांगत फडणवीसांनी दादांकडे हा चेंडू टोलवला. तेव्हा अजित पवारच मुंडेंना पाठीशी घालत असल्याच्या चर्चा झाल्या. पण देशमुखांच्या मारहाणीचे फोटो व्हायरल झाले तेव्हा लगेचच फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा घेतला. तेव्हा नैतिक जबाबदारी स्वीकारत मुंडेंनी राजीनामा दिल्याचं अजित पवार म्हणाले. पण मुंडेंनी मात्र तब्येतीच्या कारणामुळे आपण राजीनामा देत असल्याचं सांगितलं. त्यामुळं मुंडेंचा राजीनामा नक्की कशामुळे घेण्यात आला हे अजित पवारांनी स्पष्ट करावं असा जाब विरोधकांनी अजितदादांना विचारला आणि यामुळं दादा अडचणीत आले. त्यानंतर माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ आला आणि राज्यभरातून निषेध नोंदवण्यात आला. तेव्हा कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी तटकरेंसमोर पत्ते उडवणाऱ्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना सूरज चव्हाणांनी मारहाण केली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी अजितदादांनी चव्हाण यांच्या सगळ्या पदांचा राजीनामा घेतला. पण आता त्याच सूरज चव्हाणांना पक्षात बढती मिळाल्यामुळं यावरून आता राजकीय आरोप होत आहेत. यामुळे राष्ट्रवादीतले नेतेच चव्हाणांच्या या नियुक्तीवरून नाराज असल्याचं बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे मराठा आणि शेतकरी संघटनांची नाराजी. महायुतीत भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचा बेस हा हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे, पण अजित पवारांची राष्ट्रवादी मात्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीवर ठाम आहे. त्यात अजित पवार हे मराठा समाजाचे नेते म्हणून प्रभावीपणे पुढे आले. पण सूरज चव्हाणांच्या या बढतीवरून शेतकऱ्यांच्या पोरांच्या मारहाणीच्या जखमा ओल्या असताना चव्हाणांचं प्रमोशन करण्यात आलंय. अजितदादांना हे परवडणार नाही असा थेट इशारा छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष vijay ghadgeंनी दिलाय. तसंच सुनील तटकरे इतका जातीयवादी व्यक्ती राज्यात नाही. सूरज चव्हाण यांना नियुक्तीचं पत्रक देणारे सगळे लोक मराठा आरक्षणाच्या विरोधातले लोक आहेत असा आरोपही vijay ghadgeंनी केलाय. आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदानात आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. vijay ghadgeंनी अलीकडेच जरांगे पाटील यांची भेट घेऊन छावा संघटना त्यांच्यासोबत कायम असल्याचं सांगितलंय. त्यामुळं सूरज चव्हाणांच्या या नियुक्तीमुळं आता मराठा आणि शेतकरी संघटना राष्ट्रवादीवर नाराज होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मराठा राजकारण हा बेस असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं यामुळं नुकसान होऊ शकतं. यासोबतच अजित पवार चूक करणाऱ्यांना पाठीशी घालतायत असं नरेटिव्ह सुद्धा लोकांमध्ये जाऊ शकतं. मुंडेंचा राजीनामा घ्यायला अजित पवारांनी उशीर केला. फडणवीसांमुळे मुंडेंचा राजीनामा घेतला गेला. कोकाटेंचा सुद्धा राजीनामा न घेता भुजबळांना शह देण्यासाठी त्यांना क्रीडा मंत्रिपद देण्याची खेळी अजित पवारांनी केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं अजित पवारांची इमेज डॅमेज होणं आगामी निवडणुकांसाठी पक्षाच्या अडचणी वाढवणारी ठरू शकते. पण तरीही सूरज चव्हाणांना सरचिटणीसपद मिळण्याचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे सूरज चव्हाण हे सुनील तटकरेंच्या अत्यंत जवळचे नेते मानले जातात. त्यामुळे त्यांना पदोन्नती देण्याचा निर्णय हा तटकरेंचाच असल्याचं बोललं जातंय. तसंच छगन भुजबळांच्या हस्ते सूरज चव्हाणांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. आता भुजबळ गेल्या काही काळापासून अजित पवारांच्या विरोधात थेट भूमिका घेताना दिसतात. अजित पवारांमुळेच त्यांना सुरुवातीला मंत्रिपदातून डावलण्यात आल्याच्या चर्चा झाल्या. स्वतः भुजबळांनी तशी नाराजी व्यक्त केली. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर ओबीसी समीकरण बॅलन्स करण्यासाठी भाजपनंच भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान देऊन त्यांना ताकद दिल्याचं बोललं जातं. त्यामुळं भाजप भुजबळांच्या माध्यमातून अजित पवारांना शह देत असल्याच्या चर्चा होत आहेत. यामुळंच भुजबळांच्या हातून सूरज चव्हाणांना नियुक्ती पत्रक देणं याची मोठी चर्चा होते. आता सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असले तरी त्यांची भाजपसोबतची जवळीक लपून राहिलेली नाही. त्यामुळंच अजित पवारांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामा घेतलेला असताना त्यांना फक्त तेवीस दिवसात पक्षात बढती देण्याचा निर्णय तटकरेंनी घेणं यामागं भाजपचाच डाव असल्याचे आरोप होत आहेत. मुळात अजित पवारांनी या नियुक्तीबद्दल आपल्याला काहीच माहिती नसल्याचं विधान केल्यानं अजित पवारांना आता पक्षात काहीच किंमत उरली नाहीये का असाही सवाल निर्माण केला जातोय. याच सगळ्या कारणांमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत भाजपचा गट ॲक्टिव्ह असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अजितदादांना शह देण्याचं भाजपचं राजकारण हे सूरज चव्हाणांच्या नियुक्तीमागचं खरं कारण आहे का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.